आणि या गडहिंग्लज तालुक्यातील निवासी श्रीमती उर्मिला कदम मॅडम आज आम्हाला गप्पांसाठी लाभलेले आहेत, ज्या पेशाने शिक्षिका होत्या, मुख्याध्यापिका म्हणून त्या निवृत्त झालेल्या आहेत. ताई, तुम्ही मुख्याध्यापिका म्हणून निवृत्त झालात. विद्यार्थ्यांचे कान पकडायची सवय, दटावायची सवय, आणि या सगळ्या दबडघ्यातून तुम्ही कलेच्या क्षेत्राकडे कशा काय आकर्षित झालात?
अ, नव्हते बी एडची फी भरायला, तर गळ्यातली एक दीड तोळ्याची तेव्हाची, तेव्हा दोन हजार रुपये तोळा होता.
हं. होय, होय.
दीड तोळ्याची एक साडेतीन हजारला ती माळ विकली आणि फी भरली.
हं. म्हणजे आत्ताचे दीड लाख रुपये भरले.
हो, मी ते धाडस केलं. होय.
<laughs> बरं, सध्या जमाना रील्स आहे, रीलचा.
<chuckles> रीलचा हो.
<chuckles> त्याचं आकर्षण वाटलं नाही काही करावं असं?
तर करायला हरकत नाही.
विनोदी भूमिका करताना टायमिंगचं काय? सीरियलमध्ये अभिनय करताना फंबलचा कधी त्रास व्हायचा का?
हां.
मग इथे एकपात्री स्पर्धा किंवा एकांकिका स्पर्धा असं हे आता फार काळ झाला नाही हे असं घडून.
हो, नव्हतं ते आतापर्यंत.
हं.